वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD शहरातील संत गाडगेबाबा नगरमधील तुषार कॉलनी येथे श्री संत गाडगे महाराज यांचा 65वा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. सर्वप्रथम स्वच्छता मोहिमेला सुरुवात करणारे ज्ञानसागर विष्णुभूषण ज्ञानाचे प्रतीक शांतिदूत व कीर्तनातून जनजागृती करणारे महामानव वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांना अभिवादन करण्यात आले. तसेच कॉलनीतील सर्व नागरिकांनी संत गाडगेबाबा यांचे कार्य जोपासत संपूर्ण कॉलनीमध्ये स्वच्छता अभियान राबवून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी रामदास चांदूरकर, शंकर सदार, किशोर बाकल, डॉक्टर प्राजळे, संजय सांगडे, ज्ञानेश्वर राऊत, अजय मदनकार, दिलीप विभूते, संतोष जागृत, महेश गजभिये, प्रमोद राऊत, निलेश सोनुलकर, राजेश मदनकार, प्रफुल्ल चांदूरकर, अजय परळीकर, संतोष राऊत, प्रतीक जागृत, ऋषिकेश राऊत, शिवा सोनकर व सर्व संत गाडगेबाबा नगरमधील रहिवासी मंडळी उपस्थित होती.
तोडक्या मोडक्या आणि वऱ्हाडी भाषेतून सांगणारे निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची 21 डिसेंबर रोजी पुण्यतिथी आहे. गाडगे महाराजांनी आपल्या जीवनामध्ये स्वच्छता, परिसराची स्वच्छता, त्याचप्रमाणे समाजमनाची स्वच्छता या दोन गोष्टीला अतिशय महत्त्व दिले आणि त्यांचा फुल नाही फुलाची पाकळी, त्यांचं कार्य आपण पुढे जावं, पुढच्या पिढीकडे ते कार्य पुढच्या पिढीला कळावं याकरता आम्ही आज तुषार कॉलनी गाडगेबाबा नगर सर्व रहिवासी यांनी आमच्या परिसराची आम्ही साफसफाई केली आणि संत गाडगेबाबांचा आदर्श आहे, हा आदर्श आम्ही नवीन पिढीपर्यंत आमच्यामार्फत कसा पोहोचवला जाईल याचा आम्ही हा लहानसा या ठिकाणी आज प्रयत्न केला आहे. या महान महामानवाला पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व कॉलनीवासियांतर्फे विनम्र अभिवादन करतो.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.